उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
मतदान चोर खुर्ची सोड, मतदान चोर, मतदान चोर, मतदान चोर, मतदान चोर, चोर या मोदी सरकारचा, या मोदी सरकारचा, मतदान चोरणाऱ्या मोदी सरकारचा, मतदान चोर या मोदी सरकारचा, मतदान चोर सरकारचा.
हमारा वोट चोर के यानी संदर्भात में हमने ये मसाल निकाले, मोर्चा निकाले। जो यानी हमारे प्रतिपक्ष नेता राहुल गांधी ने जो ये विषय निकाला है, वो विषय पे पूरे भारत में ये मसाल मोर्चा निकला है। वोट चोर यानी साबित हुआ है। हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट भी सारे लोग के यानी पूरे भारत में हाहाकार मचा। इसके संदर्भात में ये मोर्चा है।
लोकसभेला जो जनतेने जनाधार दिला काँग्रेस पक्षाला, UPA सरकारला, तेच विधानसभेमध्ये कसं उलट झालं? तर याचं खोटं पाडलं राहुल गांधींनी. राहुल गांधींनी त्याच्यावर अभ्यास केला आणि आपले सगळे लोक कामाला लावले आणि असं आढळून आलं की आज आपण सगळेजण चॅनलमध्ये बघतोय की वोट चोरी कशी झाली. 2014मध्ये किती मतदान झालं आणि 2024मध्ये किती मतदान झालं याची राहुल गांधींनी शहानिशा केली आणि लोकांसमोर, जनतेसमोर हे सगळ्या गोष्टी राहुल गांधींनी आणल्या. आणि BJP ही निवडणूक आयोगाची कशी दलाली करते, बीजेपीवर आक्षेप कोणी घेतला नाही. राहुल गांधींनी काही प्रश्न विचारले, 10 प्रश्न विचारले निवडणूक आयोगाला आणि त्याचं उत्तर निवडणूक आयोग देत नाहीये, त्याचं उत्तर भाजप देत आहे. भाजप ही दलाली करत आहे. भाजपने ही दलाली करू नये, आम्ही त्याचा भाजपचा निषेध करतो. आणि निवडणूक आयोगाने आज पुऱ्या जनतेला लक्षात आलेलं आहे की निवडणूक आयोग हा कोणाच्या याच्यावर चालतो. भाजप जे बोलतो ते निवडणूक आयोग त्याची चाकरी करतो, असं हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणूनच आज वोट चोरी, वोट चोर खुर्ची छोड असा नारा पूर्ण देशामध्ये राहुल गांधींनी दिलेला आहे. आणि म्हणूनच धुळे शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष हाजी साबीर शेख यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी आज आम्ही मोर्चा निघालेला आहे आणि याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.